नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा कृषी मित्र नामदेव होले. माझ्या आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत. शेतकरी मित्रांनो, आज आपण केळी या पिकाविषयी थोडक्यात माहिती किंवा केळी या पिकाविषयी थोडक्यात तीन उपाययोजना मी तुम्हाला आज या ठिकाणी सुचवणार आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची केळी चाळीस ते साठ दिवसामध्ये कापणीसाठी येणार आहे किंवा तयार होणार आहे त्यांच्यासाठी फार महत्वाचा ही उपाययोजना आहे. कारण आज जर आपण बघितलं तर केळीचा बाजारभाव हा खूप तेजीमध्ये दिसून येत आहे. केळीला साधारणपणे सतरा रुपयापासून ते अठ्ठावीस रुपयापर्यंत इतका चांगला दर मिळत आहे. केळीची लागवड ही धुळे, नंदुरबार, जळगाव त्या पाठोपाठ सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील विक्रमी होताना दिसून येत आहे आणि केळीचा एक्सपोर्ट देखील खूप वाढलेला आहे. पण केळीची गुणवत्ता, दर्जा टिकवण्यासाठी काही उपाययोजना किंवा केळीचं वजन वाढण्यासाठी काही उपाय मी तुम्हाला या ठिकाणी सुचवणार आहे. येणाऱ्या दोन महिन्यामध्ये केळीचा बाजार हा अतिशय तेजीमध्ये राहणार आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे येणारा गणेश उत्सव, त्याच्यानंतर येणारा नवरात्र उत्सव आणि त्याच्यानंतर येणारी दिवाळी. साधारणपणे हे तिन्ही सण एक दोन महिन्याच्या अंतरावर आता राहिलेले दिस राहिलेले आहेत आणि ह्या पिरियडमध्ये पूजेसाठी लागणारी केळी किंवा उपवासामध्ये देखील केळीचा फार मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. त्याच्यामुळे येणाऱ्या दोन महिन्यामध्ये केळीचा बाजार हा अतिशय तेजीमध्ये राहणार आहे. मग तेजीमध्ये बाजार राहणार असेल तर ज्या शेतकऱ्यांची केळी या दोन महिन्यामध्ये कापणीसाठी येणार आहे त्यांनी केळीच्या वजन वाढीसाठी तसंच शायनिंग, चकाकी किंवा दर्जा किंवा एक्सपोर्ट क्वालिटी केळी तयार करण्यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी आज तीन उपाय सुचवणार आहेत. तर त्याचे उपाय तुम्ही या ठिकाणी जर अवलंबले तर तुमच्या केळीला चांगला चांगला भाव किंवा रेट मिळताना दिसून येईल. तर यासाठी काय करावं लागेल, यासाठी आपण तुम्हाला दोन महत्वाचे स्प्रे आणि एक ड्रेंचिंग या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जो स्प्रे आहे तो शेतकरी मित्रांनो तो आहे ब्रासोफिट, ज्याच्यामध्ये ब्रासिनोस्टेरॉइड झिरो पॉईंट दोन टक्के आहे, जे केळीची लांबी वाढवण्याचं काम करतं. त्याच्यामध्ये तुम्हाला घ्यायचंय लिक्विड कॅल्शियम अकरा टक्के, हे सुद्धा केळीची लांबी वाढवण्यासाठी मदत करतं. त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचंय नेटिव्ह, हे जे बुरशीनाशक आहे ते तुम्हाला घ्यायचं आहे त्याच्याबरोबर. आणि त्याच्यानंतर जो चौथं औषध आहे स्प्रेसाठी ते घ्यायचं आहे न्यूट्रास्प्रेड. न्यूट्रास्प्रेड हे पीएच बॅलन्स असून सात प्रकारची कामं करतं. P H balance, T D S reducer, non ionic, silicon base, penetrator आणि ऍक्टिव्हेटर. हे जर आपण त्याच्यामध्ये मिसळलं तर साधारणपणे केळीवर पडणारं जे औषध आहे ते लवकर शोषलं जाऊन आपल्या औषधाचा रिझल्ट चांगला मिळतो. तर पंधरा लिटर पाण्यासाठी तीस मिली ब्रासोफिट, त्याच्यानंतर कॅल्शियम लिक्विड तीस एम एल, नेटिओ बारा ग्रॅम आणि न्यूट्रास्पेड पंधरा मिली हा पंधरा लिटर पाण्याचा डोस असून या प्रकारे जर तुम्ही तुमच्या केळीच्या घडावर पानांवर फवारणी केली तर केळीची वाढ अतिशय उत्तम होताना दिसून येईल. त्याच्यानंतरचा जो दुसरा स्प्रे आहे ते तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो. साधारणपणे आठ ते दहा दिवसानंतर सायझर पन्नास मिली, केशोनाइट तीस ग्रॅम आणि न्यूट्रास्प्रेड पंधरा मिली हा दुसरा स्प्रे तुम्ही केळीच्या घडावर घ्यायचा आहे, ज्याच्यामुळे केळीचं वजन, शायनिंग आणि दर्जा हा टिकून राहील. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, त्याच दिवशी हजारी, मी मी जो आता प्रमाण सांगत आहे तो हजारी किंवा एक हजार खोडासाठी झिरो बेचाळीस सत्तेचाळीस सहा किलो प्लस सायझर दोन लिटर प्लस केशोनाइट एक किलो हे एक हजार खोडांसाठी ड्रीपमधून ड्रेंचिंग करायचे आहे. या प्रकारचे तिन्ही उपाय जर तुम्ही तुमच्या पिकामध्ये केले तर केळीची वाढ ही शंभर टक्के होईल याची मी खात्री देतो. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, लाईक करा. तुमची एक लाईक माझ्यासाठी नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी एक महत्त्वाची प्रेरणा असते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद. आपलाच शुभचिंतक नामदेव होले.